S C E R टीनं केलेल्या ऑनलाईन सर्वेक्षणामध्ये राज्यातल्या एक्क्याऐंशी पूर्णांक बारा टक्के पालकांनी मुलांना शाळेत पाठवायला तयार असल्याचं मत नोंदवलंय. मुलांना शाळेत पाठवायला तयार असलेल्या पालकांमध्ये शहरी आणि ग्रामीण भागातल्या पालकांचं प्रमाण सारखंच आहे. त्यामुळे मुलांना शाळेत पाठवण्याची मानसिक तयारी पालकांनी केल्याचं स्पष्ट दिसतंय. गेल्या दीड ते पावणे दोन वर्ष ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत. या संदर्भात राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक दिनकर टेमकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेचे संचालक आपल्यासोबत आहेत. सर, जो सर्वेक्षण आपण आता केलेलं आहे, काय साधारणपणे त्याच्या हायलाइट्स आहेत, काय निष्कर्ष सुरुवातीला आपल्या लक्षात आले?
आपण सर्वेक्षणासाठी ती जी लिंक पाठवली ती सर्वांसाठी खुली होती. त्यामध्ये ग्रामीण भागातून, शहरी भागातून आणि निमशहरी सगळ्यांकडून रिस्पॉन्स आला. एकूण सहा लक्ष नव्वद हजार आठशे वीस लोकांनी आपल्याला रिस्पॉन्स दिला. त्यामध्ये असं लक्षात आलं की एक्क्याऐंशी टक्के पालकांनी सांगितलेलं आहे की जर शाळा सुरू झाल्या तर आम्ही मुलांना पाठवण्यास तयार आहोत. यामध्ये शहरी भागातपेक्षा ग्रामीण भागातील पालकांनी जास्त पर्सेंटेज त्यांनी दाखवले आहे.
या निष्कर्षावरून आपल्याला ठरवता येणार आहे का शाळा सुरू करायची किंवा नाही? कारण केवळ पालकांची मतं हीच गृहीत धरली जाणार का आणखी काही त्यासाठी क्रायटेरिया असणार आहे?
नाही, यामध्ये आठवी ते बारावीचे वर्ग सुरू करायला उद्यापासून परवानगी दिलेलीच आहे. त्यामध्ये सर्व पालन करून, कोविडच्या एस ओ पीचं पालन करून त्या शाळा सुरू करायच्या आहेत. त्यासाठी गावात सरपंचाच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली, तिथं ठराव करायचा आहे आणि मग शाळा सुरू करायच्या आहेत. आणि बाकीचे जे वर्ग आहेत याबाबत या सर्वेचा सांख्यिकी म्हणजे भविष्यात जो निर्णय घ्यायचा आहे त्यासाठी या डेटाचा उपयोग होऊ शकतो. शिक्षकांचं किती टक्के लसीकरण झालं यासाठी आपण एक एक दोन दिवसामध्ये एक त्यांना सुविधा उपलब्ध करून देत आहोत ऑनलाईन. आणि त्यामध्ये मग एक डोस झालेला शिक्षकांची संख्या, दोन्ही डोस झालेली संख्या ही सुद्धा डेटा जमा करणार आहोत. म्हणजे त्या डेटाचा वापर आपल्याला भविष्यामध्ये शाळा सुरू सुरू करण्याबाबतचे निर्णय घेण्यासाठी त्या डेटाचा उपयोग होऊ शकेल.
महत्त्वाचं म्हणजे की पालकांच्या मनातला, विद्यार्थ्यांच्या मनातला संभ्रम यातून दूर होईल ही अपेक्षा आपण बाळगूयात. व्हिडिओ जर्नलिस्ट कांबळेसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
काँग्रेसने एकट्यानं निवडणुका लढवायचं ठरवलं असेल तर तसं स्पष्ट सांगा, अशा स्पष्ट शब्दात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी विचारणा केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या वक्तव्यावर पवारांनी काँग्रेस नेत्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेस नेते आणि शरद पवारांच्या भेटीत पटोलेंच्या वक्तव्यावर खुलासा झाला. तसंच प्रभारी प्रभारींनी सुद्धा खुलासा केला. त्यामुळे त्यावर याबाबत वारंवार चर्चेची गरज नाही असं महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. जिल्हा बैठका सुरू असल्यानं पटोले आणि पवारांच्या भेटीला आले नाहीत असं सुद्धा यावेळेला त्यांनी स्पष्ट केलंय.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.